सत्कार व सन्मानाने प्रेरणा मिळते व प्रेरणेतून राष्ट्र घडते. या उदात्त हेतूने देशाची आदर्श व गुणवंत पिढी घडविण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता युवा मोर्चा यांच्या वतीने पेझारी येथे अलिबाग तालुक्यातील इयत्ता 10वी व 12वी शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा उत्साही वातावरणात आज पार पडला. या गुणगौरव सोहळ्यास विद्यार्थी व पालकांचा उत्स्फूर्त सहभाग राहिला. विद्यार्थ्यांनी भविष्यातील रोजगाराच्या संधीचा अचूक वेध घेऊन शिक्षण घेतले पाहिजे. रायगड जिल्हा तिसऱ्या मुंबईच्या दिशेने झेपावत आहे. नवी मुंबई विमानतळाच्या निर्माणानंतर रोजगार व नोकरीचे मोठे दालन खुले होणार आहे. शिवाय नवनवीन उद्योग व प्रकल्प रायगड जिल्ह्यात विस्तारत असताना विद्यार्थ्यांनी मन लावून एकाग्रतेने अचूक शिक्षण व डिग्री घेण्याकडे लक्ष केंद्रित करावे, असा मौलिक सल्ला भाजप महिला मोर्चाच्या दक्षिण रायगड जिल्हाध्यक्षा चित्राताई पाटील यांनी दिला.
आज भारतीय जनता पार्टी आणि महिला मोर्चा युवा मोर्चातर्फे आम्ही 10वी 12वीच्या ज्या ग्रामीण भागातील टॉप आलेली जी मुलं होती त्यांचा गुणगौरव सोहळा ठेवलेला. एकंदरीत ग्रामीण भागातील मुलांना करिअर गायडन्ससुद्धा गरजेचं असतं, जेणेकरून फक्त गुणगौरव सोहळा म्हणजे त्यांनी जे 10वी 12वीमध्ये जे काही यश मिळवलेलं आहे त्याचा सन्मान नव्हता, तर पुढची जी त्यांच्या आयुष्याची वाटचाल आहे त्याच्यासाठी येणारी तिसरी मुंबई आणि आंतरराष्ट्रीय विमानतळ ह्याच्यासाठी त्यांना कुठल्या प्रकारचं शिक्षण गरजेचं आहे, येणाऱ्या इंडस्ट्रीसाठी, उद्या येणाऱ्या कॉर्पोरेटसाठी त्यांना कुठल्या प्रकारच्या सर्व्हिसेससाठी त्यांचं कुठलं शिक्षण गरजेचं आहे ह्याची चर्चा होणंसुद्धा गरजेचं होतं. त्यामुळे ते फायदे त्यांना मिळत असताना आपण फक्त स्थानिक पुत्र आहोत किंवा भूमिपुत्र आहोत म्हणून आम्हाला नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, त्याच्यापेक्षा आम्ही आमच्या मेरिटने, आम्ही आमच्या कर्तृत्वाने आणि आम्ही आमच्या इंटरव्ह्यूमध्ये पास झालेलो आहोत आणि या नोकरीसाठी आम्ही पात्र आहोत, ही क्षमता त्यांच्यामध्ये यायला पाहिजे. तर त्यांनी आज निर्णय घेतला पाहिजे की कुठल्या प्रकारचं शिक्षण त्यांना घ्यायचं आहे आणि ही चर्चा करण्यात आली आणि त्याचप्रकारे त्यांचा गुणगौरव करण्यात आला.